नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील सासवड या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी काळभैरवनाथ यात्रा उत्सव, चैत्री यात्रा उत्सवानिमित्त भव्य दिव्य असं जुनं पारंपरिक ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. मित्रांनो, या मैदानाची खासियत सांगायची म्हटलं तर गटाला दोन नंबरला उतरणाऱ्या गाडीचा सुद्धा सेमीफायनल आणि मेगा फायनल होणार आहे. त्याचबरोबर मेन सेमीफायनलमधील दोन नंबरला उतरणाऱ्या बैलगाडी मालकांना सुद्धा रोख बक्षीस दिलं जाणार आहे. तब्बल अ, साडेसहा लाख रुपयांची रोख बक्षिसं इथं वितरित केली जाणार आहेत. बक्षिसांचा पाऊस आहे. महाराष्ट्राला एक नवीन आदर्श घालून देणारं आणि ओपनच्या मैदानामध्ये क्रांती आणणारं हे मैदान ठरणार असून या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण आयोजन नियोजन करते आणि यात्रा कमिटी आहे त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत श्री काळभैरवनाथ यात्रा उत्सव ट्रस्टचे अध्यक्ष अ, रमेश भाऊ जगताप, कारभाडी म्हणून त्यांना संबोधलं जातं सासवड भागामध्ये. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, कशा पद्धतीनं मैदानाची तयारी सुरू आहे? महाराष्ट्राला उत्सुकता असते, सासवडचं मैदान म्हटलं की सगळ्यांचं लक्ष वेधून घेणारं मैदान आणि ह्या वर्षी त्याच पद्धतीने तुम्ही नियोजन केलेलं आहे.
पैलवान राहुल जगताप आणि त्यांचे सहकारी, आमचे ट्रस्ट, सगळ्यांनी व्यवस्थितरित्या नियोजन केलेलं आहे आणि पारंपरिक मैदान आहे हे. आता बरेचसे झालेली मैदानं इथून मग आता नवी जुनी होत्यात, पण सासवडचं एक असं मैदान आहे, जुनं पारंपरिक मैदान आहे. ह्यातून लोक बरेच लोकांनी ह्या मैदानापासून बोध घेतलेला आहे. हे
कुठं पार पडणार आहे मैदान, परिसर काय?
वाघडोंगर, सासवड.
सासवड आहे.
हं.
का आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना? बक्षिसांचा पाऊस आहे, तब्बल साडेसहा लाख रुपयांची रोख बक्षीस आहेत आणि जवळपास चोवीस बैलगाडी मालक हे गुलालाच पात्र होणार आहेत.
अ, मैदान अतिशय पारदर्शक होणार आहे आणि इ- सर्वांनी हजर राहावे मैदानाकरता, हीच मी विनंती करत आहे.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अ, चैत्री यात्रा उत्सवचे अध्यक्ष रवींद्र अण्णा क्षीरसागर. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, अ, पहिल्यांदा तुमचं अभिनंदन, तुम्ही यावर्षीचे चैत्री उत्सवाचे अध्यक्ष आहात. कशा पद्धतीने यावर्षी चैत्री उत्सवाची तयारी करण्यात आली, काय काय कार्यक्रम होणार आहेत अ, सासवडमध्ये?
सासवडमध्ये सासवडचे चैत्र उत्सव तेरा तारखेपासून सुरुवात होत आहे. सकाळी साडेपाच ते साडेसातपर्यंत भैरवनाथांचा अभिषेकाचा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर साडेआठ ते साडेदहा अकरापर्यंत बगाडाचा कार्यक्रम आहे आणि तेथून पुढे आपले वाघडोंगर येथे बैलगाड्यांचा शर्यतीचा कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पडणार आहे.
यावर्षी अतिशय भव्य दिव्य असं नियोजन करण्यात आले, काय सांगाल त्या नियोजनाच्या विषयी?
यावर्षी नियोजनसुद्धा चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्याचप्रमाणे बक्षिसाची रक्कमसुद्धा चांगल्या प्रकारे ठेवण्यात आलेली आहे. तरी सर्व बैलगाडा बैलगाडा मालकांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन चांगलं सहकार्य करावे एवढीच विनंती आहे.
संग्राम भाऊ जगताप सासवडगावचे पाटील आहेत. दादा नमस्ते, काय सांगाल यावर्षी जबरदस्त असं आयोजन नियोजन करण्यात आले?
नमस्ते, मी संग्राम भिकाजी जगताप पाटील बोलतो. सासवडचे हे मोठं मैदान भरणारे सगळ्या यांनी मोठं सहभाग आणि हजर राहावं एवढी नम्र विनंती.
चालते, धन्यवाद दादा. आपल्या समवेत आहेत चैत्री उत्सवाचे उपाध्यक्ष प्रकाश भाऊ जगताप. नमस्ते भाऊ.
नमस्ते. आपले सासवडच्या वतीने चांगल्या शर्यती होणार आहेत. सगळ्या बैलगाड्या मालकांना सासवडच्या वतीने आव्हाने जास्तीत जास्त प्रतीने प्रतिसाद देऊन सासवडला उपस्थित राहून पहिलं बक्षीस सासवडमध्ये एक लाख एक्कावन्न हजार रुपयाचं आणि दुसरं बक्षीस एक लाखाचं आहे. त्यामुळे सगळ्या गाडी मालकांनी जास्तीत जास्त संख्येने सासवडला उपस्थित राहावे ही चैत्रोत्सव.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत चैत्री उत्सवाचे माजी अध्यक्ष बंडू काका जगताप. दादा नमस्ते, काय सांगाल कशा पद्धतीने यावर्षी तयारी सुरू आहे तुमची?
नमस्ते. येत्या रविवार दिनांक तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी सालाबादप्रमाणे होऊ घातलेल्या या श्री काळभैरवनाथ ट्रस्ट मंडळाच्या वतीनं यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं ही यात्रा पार पडत असताना या ठिकाणी बैलगाडा भव्यदिव्य अशी बैलगाडा शर्यत भरवली जाते आणि खऱ्या अर्थानं जिल्ह्यात नव्हे तर राज्यामध्ये आपल्या या सासवड शहराचं एक नंबरचं पारितोषिकसुद्धा तिथं दिलं जातं आणि अशा पद्धतीनं पाच सहाशे गाड्या बैलगाडा मालक घेऊन येत असतात आणि म्हणून मी येणाऱ्या सर्व बैलगाडा मालक आणि बैलगाडा शौकीनांचं खऱ्या अर्थानं मी काळभैरवनाथ ट्रस्ट मंडळाच्या वतीनं सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं त्यांचं जाहीर असं स्वागत करतो. निश्चित चांगल्या पद्धतीच्या या बैलगाड्याच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, त्यामध्ये आपण सर्वच बैलगाडा मालकांना विनंती आहे की आपण तेरा चार दोन हजार पंचवीस रोजी अवश्य उपस्थित राहावं अशी आग्रहाची कळकळीची विनंती.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत ज्येष्ठ ग्रामस्थ कुंडलिक भाऊ जगताप आहेत. भाऊ नमस्ते, काय सांगाल यावर्षी जबरदस्त असं काळ भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त बैलगाडी शर्यत असेल, अन्य कार्यक्रम असतील, त्याबरोबर कुस्तीच्या स्पर्धा असतील, अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आलंय, काय सांगाल त्याच्याविषयी?
नमस्ते. आमचं गाव फार मोठं आहे, गावाला इतिहास आहे, त्याप्रमाणे सगळे कार्यक्रम जोरात होणार आहेत आणि दरवर्षी होत दरवर्षी होत असतात. त्यामध्ये बैलगाडा शर्यत असेल तर माझं मत आहे राज्यामध्ये चांगला नामोल्लेख होईल असं आमचं मैदान या ठिकाणी होणार आहे. त्याचप्रमाणे कुस्ती मैदान हे गावचं आमच्या तालुक्याला कुस्तीचं वरदान आहे. त्याप्रमाणे त्याच पद्धतीनं कुस्ती छोट्यापासून मोठ्यापर्यंत चांगल्या पद्धतीचं इनाम दिलं जाणार आहे. माझे मंत्री माझे आमदार संजय जगताप यांच्या क- वतीनं एक लाख रुपये बक्षीस शेवटच्या कुस्तीत दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं जसं जशी पैलवान असेल त्या पद्धतीनं कुस्तीचं मैदान अतिशय चांगलं नामोल्लेख करून जाणार आहे. आपण माझं सर्व महाराष्ट्रातील पैलवानांना विनंती आहे, कुस्ती गा बैलगाडा मालकांना विनंती आहे की आमच्या सासवडच्या मैदानावर आपण गाडी घेऊन यावं, कुस्तीसाठी पैलवान घेऊन यावं. अतिशय तुमचा गौरव केला जाईल, त्या चांगल्या पद्धतीने तुम्हाला इनाम दिला जाईल आणि तुमचा सत्कार करून आम्ही या ठिकाणी चांगला तुमचा नामोल्लेख करूया.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष, प्रसिद्ध बैलगाडी मालक बाबा राजे जगताप.
धन्यवाद भाऊ.
बाबा नमस्ते.
नमस्ते.
बाबा, काय सांगाल, यावर्षी तुम्ही बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये क्रांती आणताय. ओपनच्या मैदानामध्ये गटाला दोन नंबरला उतरणाऱ्या बैलगाडी मालकांचा सुद्धा सेमी फायनल आणि मेगा फायनल होणार आहे. अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आले. बक्षिसांचा पाऊस आहे. काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
महाराष्ट्रात पहिलं असं तालुका आहे की त्या तालुक्यामध्ये सासवड गावामध्ये की अं, मेगा फायनल, क्वार्टर फायनल आणि फायनल असे तीन प्रकारची बक्षीस ठेवलेली आहेत. म्हणजे जे महाराष्ट्रामध्ये कुणी केलं नाही अजून ते पुरंदर तालुक्यात सासवडमध्ये गावामध्ये होतं आहे. आणि यात्रा कमिटीचं आणि ट्रस्टचं आभार मानणं एवढं सोपं म, क हेच आहे, कारण त्यांनी एवढी बक्षिसाचा वर्षाव केला आहे की साडेसहा ते सात लाख रुपयाचे बक्षीस वाटप केले आहे त्यांनी.
कशा पद्धतीने आयोजन नियोजन करण्यात आलेले आहे? मैदान कधीपर्यंत तयार होईल?
मैदान दहा तारखेपर्यंत मैदान पूर्ण तयार होईल आणि मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाप्रमाणे होणार आहे, त्यामुळे काही अडचण नाही. ज्या म्हणजे जे गट्टू फायनलला पळायला त्यात त्यांनी कुठं बाहेर न पळायला आता सासवडमध्ये पळायला या, तुम्हाला टोटल चोवीस गाड्या फायनलला राहणार आहेत. चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस गा गाडा मालक फायनल राहणार आहेत, हा विचार करा.
अं, जवळपास अं, जवळपास चौदा सेमी फायनल होणार आहेत, त्याचबरोबर दोन फायनल होणार, एक मेगा फायनल, एक mega main final. Time management कसं केलंय?
टाईम मॅनेजमेंट आम्ही आहे ना गट गट पळाले की जे गटाला दोन नंबरला उतरलेली गाडी आणि सेमी फायनल ह्या दोन्ही संघच पाठवणार आहे आणि जे क्वार्टर सेमीला पण आहे त्यांना डायरेक्ट उत्तेजनाचं बक्षीस देणार आहे.
बरं. हां, म्हणजे द- अं, बाबा म्हणजे अं, सगळ्यांचा विचार केला गेलाय.
हो,
गटाला दोन नंबरला उतरणाऱ्या बैलगाडी मालकांचा विचार आहे, त्याचबरोबर मेन मेन सेमी फायनल जी आहे त्याच्यामध्ये दोन नंबरला उतरणाऱ्या अं, बैलगाडी मालकांचा सुद्धा विचार केला गेलाय. त्यांना किती बक्षीस आहे रोख?
त्यांना पाच हजार रुपये प्रत्येकी, म्हणजे जे जो क्वार्टर सेमीला दोन नंबरला उतरणार आहे त्यांना पाच हजार रुपये प्रत्येकी,
हां, आणि त्याचबरोबर तुम्ही जी मेगा फायनल घेणार आहे त्या मेगा फायनलची बक्षिसाचं स्वरूप कसं आहे?
एकतीस हजार रुपये, पंचवीस हजार रुपये असे बक्षीस सिरियलनी बक्षीस आहेत.
सिरियसली. आणि अं, जे मेन फायनल आहे त्याची बक्षिसाची रक्कम किती आहे?
एक लाख एक्कावन्न हजार रुपये बक्षीस आहे आणि प्रवेश फी नाममात्र एक हजार रुपये.
हां, फक्त एकच हजार रुपये. का का निर्णय घेतला तुम्ही?
हा, एक हजार का तर आपण विचार करतो की बाबा गाडी मालक रोज मैदानात जातो तर दोन हजार रुपये दीड हजार रुपये प्रवेश फी ठेवली तर त्याला परवडत नाही ते.
एवढी बक्षिसांचा पाऊस आहे सगळ्यात. हं. बरोबर.
म्हणजे त्याचा तो विचार केला आपण की बाबा जास्त लोकांनी आमच्या इथं येऊन सहभाग घ्यावा आणि याचा फायदा घ्यावा.
हं.
ह्या दृष्टीने सगळं करण्यात आलेलं आहे.
हम्म.
महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना अं, काय आव्हान करताल मैदानाच्या संदर्भामध्ये?
सर्वांनी या मैदानात जास्तीत जास्त प्रमाणात उपस्थित राहावं, म्हणजे कोणाचा अन्याय होणार नाही, कुठलं चुकीची कुठलीही गोष्ट होणार नाही.
हं.
आणि तुम्हाला जो मान सन्मान मिळवायचा असेल तर आमच्या मैदानात तुम्ही या. हेच हां, एकदम पारदर्शक मैदान, सर्वांसमोर चिठ्ठ्या लॉट काही कुठेही पार तुम्हाला जाणवलं तर मग हे का इथून मागं तुम्ही मैदान पाहिजे सर्व एकदम ॲक्युरेट मैदान केलेत आपण सगळे.
एकदम पारदर्शक मैदान होईल.
नियम अटीचं पालन केलं जाईल.
हम्म.
चालते, धन्यवाद बाबा. प्रसिद्ध बैलगाडी मालक मिलिंद भाऊ इनामके, नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, कशा पद्धतीने आयोजन नियोजन करण्यात आले?
अ, पुरंदर तालुक्यातलं सर्वात मोठं सासवड गाव आणि या सासवड गावची अ, चैत्री उत्सवाच्या अ, निमित्ताने या सासवडमध्ये तेरा अ, एप्रिलला भव्य दिव्य पुरंदरचा छावा अ, करंडक अ, म्हणून बैलगाडा अ, शर्यतीचं ओपनचं मैदान या ठिकाणी पार पडणार आहे. अ, महाराष्ट्रात अ, सगळ्या ब- बैलगाडा चालक, मालक, ड्रायव्हर, प्रेक्षक सगळ्यांना विनंती आहे, बैलगाडा संघटनेच्या विन वतीने विनंती आहे, गावच्या वती गावच्या वतीने विनंती आहे की सगळ्यांनी आमच्या या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन अ, कार्यक्रमाची शोभा वाढवावी. अ, भर उन्हाळ्यात बक्षिसांचा अतिशय थंडावा पाऊस या ठिकाणी पडणार आहे, तरी बक्षिसांची खैरात लुटण्यासाठी तुम्ही या ठिकाणी अवश्य यावे, तुमचा मान सन्मान या ठिकाणी राखला जाईल अशी गावच्या वतीनं मी सगळ्यांना आव्हान अ, ब- अ, वि- विनंती करतो आणि शब्द देतो.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पहिलवान राहुल दादा जगताप. दादा नमस्ते, काय सांगाल?
नमस्ते.
अं, महाराष्ट्रामध्ये या मैदानाची खूप चर्चा आहे. पुरंदरचा छावा म्हणून असा या मैदानाचं नामकरण करण्यात आलेलं आहे आणि बक्षिसांचा पाऊस आहे. काय सांगाल या मैदानाच्या संदर्भामध्ये?
अ, पुरंदर तालुक्यात पुरंदर तालुक्याचा जुना इतिहास आहे. आमच्या तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे सुपुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म आमच्या पुरंदर किल्ल्यावरती झाला आणि त्यांना आता ही म्हणतात सर्व छावा म्हणतात. तीच डिग्री आम्ही आमच्या बैलगाडा क्षेत्रातील ह्याला दिलेली आहे, पुरंदरचा छावा. आणि तो छावाचा किताब आम्ही आमच्या शर्यतीमध्ये वाटणार आहे.
बरं, काय सांगाल, जबरदस्त तयारी सुरू आहे मैदानाची, बक्षिसांचा पण पाऊस आहे सगळा.
आम्ही सर्वसामान्य गाडा मालकांचा विचार केलेला आहे. इथं इथं म्हणजे काय होतं, एक नंबरचे गाडा मालक आहेत तेच प्रत्येक वेळेस फायनली घेऊन जातात. दोन नंबर गाडा मालक का गुलालात राहत नव्हता. ते आम्ही काय केलं आता यात दोन नंबर गाडा मालक सुद्धा गुलालात राहीन ह्याची व्यवस्था केलेली आहे. कारण की गटात जो दोन नंबरला उतरणार आहे त्याला सुद्धा फायनल काढली सेपरेट आणि मेगा फायनल बी आहे आणि क्वार्टर फायनलला जी सेमी म्हणजे ओपनच्या जी सेमीला दोन नंबरला उतरणार आहे त्याच्यात सुद्धा पूर्ण नुसता पैशांचा वर्षाव केलेला आहे सगळ्यांना. बक्षीसच बक्षीस म्हणजे समजा थोडक्यात आठ सेमी आहेत, म्हणजे आठ सोळा आठ ते चोवीस गाड्या फायनलला राहणार आहेत. चोवीसमध्ये दोन बैल असतात, असे म्हणून अठ्ठेचाळीस बैल गुलालात राहणार आहेत.
अठ्ठेचाळीस मालक बै गुलाल.
बैलगाडा मालक फाय गुलालात राहणार आहेत.
बरं, काय आव्हान करताल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
सर्व गाडा मालकांना एकच विनंती आहे, बिनधास्त डोळे दाखवून या, गुलालात राहायची आपले सर्व गाडा मालकांना चान्सेस भरपूर आहेत. काय होतं बाकीच्या मैदानात जातात त्या दहाच गाड्या मेन मोजक्या फायनल राहतात, तसं आमच्या इथं आता तसं नाही केलेलं. आम्ही अनेक गाड्यांना चान्स दिलेला आहे इथं. त्यामुळे सर्वांनी येऊन इथं बक्षिसांचा वर्षावे टोटल सात लाख रुपयाचा इनाम आम्ही इथं सगळ्या ब बैलगाडा मालकांना वाटण्याचं ठरवलेलं आहे. सगळ्यांनी यावा आणि तो प्रतिसाद देऊन घेऊन जावा.
संकल्पना तुमच्या मनामध्ये कशी आली की बाबा गटाला दोन नंबरला उतरणाऱ्या फुटाने दीड फुटाने मार खाणाऱ्या बैलगाडी मालकांना पण त्याच मैदानामध्ये पुन्हा संधी दिली गेली पाहिजे?
काय व्हायचं, गटामध्ये समजा दोन गाड्या एकसारख्या लागल्या, दोन नंबरमध्ये पळणाऱ्या गाड्या, त्यातली एक नंबरची गाडी आणि आजकाल काल काय चाललंय, पावत्या घेऊन कोणी बी कोणाच्या नावावर पळतंय, त्यामुळे सामान्य गाडा मालकांचं भरपूर मरण होतं यात. म्हणजे जे दोन नंबरला पळत होता ते आपले नुसते बाडे भरण्यावारी आणि ह्याच्यावरीच गायला येत होते. त्यांच्यासाठी आपण हे काढलेलं आहे की जी दोन नंबरला राहीन त्याची पण वेगळी फायनल घेतलेली आहे. म्हणजे एक नंबरला पळणारा गाडा मालक एक नंबरमध्ये पळन, दोन नंबरला पळणारा दोन नंबरमध्ये पळन.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. श्री काळ भैरवनाथ महाराज की जय.
चांग भले, चांग भले.